नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. रत्नागिरी जिल्ह्यात 18 एप्रिलपर्यंत प्रतिबंधात्मक आदेश लागू. सणांच्या तसेच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी प्रयत्न. सुनील तटकरेंचा हिशोब व्याजासकट चुकता करेन, तटकरेंच्या बालेकिल्ल्यात अनंत गीतेंनी घेतला विरोधकांचा समाचार. रायगड जिल्ह्यातील वरंध घाट 1 एप्रिल ते 31 मे पर्यंत सर्व वाहतुकीसाठी राहणार बंद. आणि कोकणातील पालखी नृत्य ठाणे मुंबईकरांना अनुभवता येणार. रविवारी कळव्यात भव्य दिव्य शिमगोत्सव पालखी नृत्य स्पर्धा. पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलमानुसार दिनांक 4 एप्रिल पासून दिनांक 18 एप्रिल पर्यंत संपूर्ण जिल्ह्यात प्रतिबंधात्मक आदेश अप्पर जिल्हा दंडाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी लागू केलेत. 12 मार्च ते 11 एप्रिल 2024 या कालावधीत मुस्लिम धर्मियांचा रमजान सण तसेच 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडवा, 14 एप्रिल 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी श्रीराम नवमी हे सण साजरे होणार आहेत. दिनांक 16 मार्चपासून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक आचारसंहिता लागू झाली आहे. विविध राजकीय पक्ष, विविध संघटना तसेच वेगवेगळ्या घटकांतील नागरिकांकडून त्यांच्या विविध मागण्यांकरिता आंदोलनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. तसेच जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा क्रमांक 66चे काम पूर्ण न झाल्याचं निषेधार्थ आंदोलनात्मक कार्यक्रम करण्यात येत आहेत. अशा वेळी आंदोलनकर्त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे आवश्यक असल्याने संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1)(3) अन्वये प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आले. या आदेशान्वये या कालावधीत शारीरिक दुखापती करण्यासाठी वापरण्यात येतील अशी हत्यारे, सोटे, तलवारी, बंदुका, सुऱ्या, काठ्या अगर कोणतीही वस्तू घेऊन फिरणे, अंग भाजून टाकणारा कोणताही दाहक किंवा स्फोटक पदार्थ घेऊन फिरणे, दगड किंवा इतर शस्त्रे, हत्यारे किंवा शस्त्र फेकावयाची साधने बरोबर घेऊन फिरणे, गोळा करणे किंवा तयार करणे, सभ्यता अगर नीती याविरुद्ध अशी किंवा शांतता धोक्यात येईल अशी भाषणे करणे, तसेच सोंग असणे, इतर कोणतीही वस्तू किंवा जिन्नस तयार करणे व लोकांमध्ये प्रसार करणे, इसम अगर प्रेते किंवा आकृती यांच्या प्रतिमा त्यांचं प्रदर्शन करणे, सार्वजनिक रीतींनी घोषणा करणे, गाणी वाजवणे, वाद्य वाजवणे, 5 किंवा 5पेक्षा जास्त इसमांना विनापरवानगी एकत्र येण्यास मनाई करण्यात आली. हे प्रतिबंधात्मक आदेश अंत्ययात्रा, धार्मिक विधी, लग्न सोहळा, सामाजिक सण, शासकीय कार्यक्रम इत्यादी शासकीय सेवेंमध्ये तैनात कर्मचारी, सार्वजनिक करमणुकीची सिनेमागृह, रंगमंच इत्यादीसाठी लागू होणार नसल्याची माहिती देण्यात आली आहे. प्रतिबंधात्मक आदेशाच्या काळात कोणत्याही मोर्चा, मिरवणुका तसेच सभा, निवडणूक प्रचार सभेचं आयोजन करावयाचं झाल्यास संबंधित उपविभागीय दंडाधिकारी यांची लेखी परवानगी घेणे आवश्यक असणार आहे. इंडिया आघाडीचे रायगड लोकसभेतील ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांचा जनसंवाद दौऱ्याचा दुसरा दिवस सुनील तटकरे यांच्या बालेकिल्ला असलेल्या श्रीवर्धन मतदारसंघातील खामगावमध्ये सुरू झाला. यावेळी अनंत गीते यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेतलाय. पाहुयात नेमकं काय म्हणाले अनंत गीते.
हा नंतर अर्धा झाला, नंतर पाव झाला, आता पाव आहे, तेव्हा अर्धा झाला पहिल्यांदा, आता पाव झालाय. आता तू मुख्यमंत्री बनण्यासाठी सगळं केलं होतं, बरं ठीक आहे, त्याला बसवलं तुम्ही, मुख्यमंत्री झाला, सरकार बनलं, आता तरी पोट भूक थांबली पाहिजे, थांबली पाहिजे ना. सरकार बनलंय, तुम्हाला सरकार दिलंय, मुख्यमंत्री झाला तुम्ही, उपमुख्यमंत्री झाला, तुमचं सरकार आलं, मग तुम्ही आता जनतेची सेवा करा ना. सरकार कशासाठी हवंय, कोणासाठी सरकार? सरकार जनसेवेसाठी आहे ना, जनतेचे प्रश्न सोडवायला आहे ना, राज्याचा विकास करायला आहे ना, राज्याच्या आरोग्याची काळजी घ्यायला आहे ना, माता भगिनींची काळजी घ्यायला आहे ना, कायदा सुव्यवस्था राखायला आहे ना, कशासाठी सरकार हवंय? ते करायचं सोडून 146 झाले, बहुमत झालं तरी राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, फोडली ना, गरज होती का? तरी राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. आता राष्ट्रवादी काँग्रेसचे पण 40 आमदार गेले, आता झाले किती? 186. आता 288 पैकी 186 झाले तरी त्यांची भूक काही थांबायला तयार नाही. आणि इथला जो आहे तो तर माझ्या खिसगंटीतच नाही आहे, त्याचा हिशेब चुकता होणारच आहे, करायचं ना. हा 7 तारखेला हिशेब चुकता करायचा आहे, पुरा हिशेब चुकता करायचा आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे चक्रीवाढ व्याजानं मागचा हिशेब चुकता करायचा आहे, 19 करायचा ना. हा व्याजासहित चक्रीवाढ व्याज, साधं व्याज नाही, चक्रीवाढ व्याज, व्याजावर व्याज, तसं व्याजासह चुकता करायचा. मला खात्री आहे, हे बघा तुमचा ज्या तऱ्हेनं जो उत्साह आहे.
देशभर लोकसभा निवडणुकीचे पडघम घुमू लागलेत. निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांमध्ये इनकमिंग आउटगोईंग चालू असलेलं पाहायला मिळतंय. रोहा तालुक्यात शेकापला खिंडार पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. शेतकरी कामगार पक्षाचे दोन नेते नंदू म्हात्रे व लक्ष्मण महाले यांनी मंगळवारी अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे व आमदार अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश संपन्न झालाय. नंदू म्हात्रे हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असून त्यांनी 2 वर्षांपूर्वी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केला होता. मात्र नंदू म्हात्रे व लक्ष्मण महाले यांनी पुन्हा एकदा घड्याळ हातात घेतलंय. या दोघांच्या पक्षप्रवेशाने रायगड लोकसभेच्या निवडणुकीत सुनील तटकरे यांना चांगलाच फायदा होईल अशा चर्चांना आता उधाण आलंय.
शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केला, पण 2 वर्षात आम्ही तिथं पाहिलं तर आमच्या मनामध्ये मन घुटमळत होता, कारण ही आता आज जी सर्व मंडळी जी तालुक्यातून प्रवेशासाठी आमच्याकडे आली होती, आम्हाला नेहमी आम्ही तटकरे साहेब लक्ष्मण महाले यांनी जवळजवळ 30-35 वर्ष काम केलं. गेले मी 20-22 वर्ष त्याच्यासोबत काम केलं. जेव्हा आम्ही पक्ष सोडून गेलो थोडे वाद होत आहेत, राजकारणामध्ये सगळं चालतं, कधी वाद होतात कधी एकत्र येतात. आम्ही तटकरे साहेबांच्या आम्ही जवळजवळ भावासारखे आहोत, पण आम्हाला आता 2 दिवसापूर्वी तटकरे साहेबांची 32 लाख लोकसभा मतदारसंघाची होती, ज्यावेळेला खासदारकीची घोषणा झाली त्यावेळेला आमच्या मनात शल्य आलं नाही माझे आणि आम्ही दोघांनी विचार केला की आपण आपला साहेबासाठी आपण तुम्ही 30 वर्ष 35 वर्ष काम केलात, मीच गेली 20-22 वर्ष काम केलं आहे, तर आपण आता पुन्हा साहेबासोबत जाऊन आपण साहेबांना मदत करायला पाहिजे. आणि जो चक्रव्यूहामध्ये साहेब अडकलेत तो चक्र तर आपण कसा बाहेर काढता येईल आपल्या साहेब, आपण सर्वांनीच आपण लोकांपर्यंत पोहोचूया आणि सर्व कार्यकर्त्यांना असतील, ज्येष्ठ असतील, युवक असतील, यांना आपण समजून सांगून तटकरे साहेबांना आपण जास्तीत जास्त मताने आपण निवडून द्यायला पाहिजे, ही आपण अशी शपथ घेऊया. नाराजीचा प्रश्न येत नाही, पण ते त्याचं कारण एवढंच आहे, आम्हाला सवय लागले लोकांमध्ये काम करण्याची, पण तसं त्या शेतकरी कामगार पक्षामध्ये 2-4 लोकं सोडली तर बाकी कोण तसं दिसत नाही काम करणारी मंडळी. आम्ही रोजचे रोज आम्हाला सर्व लोक सोबत पाहिजे आणि पक्ष वाढवायच्या दृष्टीने आम्ही काम करत असतो, पण तसं त्यांना काय वाटत नाही की आपला पक्ष वाढायला पाहिजे, म्हणून शेवटी हा आम्ही निर्णय घेतला.
खासदार तटकरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि आत्ताच त्यांची उमेदवारी महायुतीच्या माध्यमातून 32 रायगड रत्नागिरी लोकसभेसाठी जाहीर झाली आणि गेल्या अनेक वर्ष त्यांच्या राजकीय वाटचालीमध्ये असलेली <clears throat> सर्व मंडळी आज पुनश्च साहेबांच्या प्रेमाखातर, विशेष करून नंदू शेठ असतील, त्याचबरोबर महाले साहेब असतील, ही जुनी सवंगडी आज साहेबांच्या ह्या राजकीय युद्धामध्ये आज सेनापती म्हणून आमच्यासोबत त्या ठिकाणी सामील झालेत. त्यांचं अंतःकरणापासून मी स्वागत करतो. सानेगाव असतील, सानेगावचे उपसरपंच माझा सहकारी परेश असेल किंवा इतर सुद्धा सहकारी अनेक आज सहकारी पक्षामध्ये प्रवेश करतायत, त्यांचं मी अंतःकरणापासून स्वागत करतो.
म्हाप्रळ भोर मार्गे पुणे जाणाऱ्या मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देण्यात आला. या मार्गावरील राजेवाडी फाटा ते रायगड जिल्हा हद्दीपर्यंतच्या रस्त्याच्या दुपदरीकरणाचे काम प्रगतीपथावर आहे. मात्र वरंध घाटातील रुंदीकरणाचे काम व संरक्षक भिंतींचे काम चालू वाहतुकीमध्ये पावसाळ्यापूर्वी करणे अशक्य असल्याने हा मार्ग 1 एप्रिलपासून 31 मे पर्यंत सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद ठेवण्याचे आदेश रायगडचे जिल्हाधिकारी जावळे यांनी बजावले आहेत. कोकणातून पुणे येथे जाण्यासाठी सर्वात जवळचा मार्ग बंद केल्याने येथील प्रवाशांना पुन्हा ताम्हाणे अथवा महाबळेश्वर मार्गे पुणे असा लांबचा खर्चिक वळसा घालावा लागणार आहे. माथेरानच्या पायथ्याशी असलेल्या गारभाट धनगरवाड्याच्या रस्त्याचं काम चालू केलं असून या रस्त्याला वनविभागाची परवानगी घेऊन कायदेशीररित्या काम करत असल्याचा दावा हर हर चांगभले धनगर समाज संस्थेचे रायगड जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष आखाडे यांनी केलाय. माथेरानच्या पायथ्याशी हा धनगरवाडा असून येथे 70 ते 75 घरे असून 300 लोकसंख्या आहे. मात्र देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष उलटली तरी मात्र हा गाव विकासापासून कोसो दूर आहे, असा सवाल हर हर चांगभले धनगर समाज संस्थेचे रायगड जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष आखाडे यांनी केलाय.
आज या गारबट धनगरवाड्यावरती जवळजवळ 4 पिढ्यांपासून लोक राहत आहेत, परंतु त्या ठिकाणी लाईट, रस्ता, पाणी या मुख्य सुविधेपासून हे गाव वंचित होतं. आज कुठेतरी शासनाने या ठिकाणी दखल घेऊन जो या गारबट गावाचा आता रस्त्याचं काम चालू केलेलं आहे. या ठिकाणी जी लाईट आलेली आहे ती जवळजवळ गावकऱ्यांना 20 ते 25 वर्ष याचा पाठपुरावा करावा लागलेला आहे. या ठिकाणी या गावचे विद्यमान आमदार महेशजी बालदी साहेब आणि या विद्यमान सरपंच श्री मोरे साहेब यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी हा रस्ता होतोय. आणि या ठिकाणी जे रस्ता बनवण्यासाठी ज्या काही आवश्यक परवानग्या आहेत शासनाच्या त्या सर्व घेतलेल्या आहेत, परंतु या सर्व परवानग्या घेतल्या असून पण काही जे हितचिंतक आहेत त्यांचं पोटसूळ असं उठलेलं आहे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल झाली किंवा काय झाले अशा पद्धतीच्या बातम्या आज मीडियासमोर येत आहेत. परंतु ती पूर्णपणे चुकीची बातमी असून या ठिकाणी कोणत्याही प्रकारे झाडांची कत्तल झालेली नाही, कारण ही वहिवाट ही पूर्वीपासून आहे, तोच रस्ता पुन्हा बनवण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी जे काही रस्ते बनवण्यात आलेत ते पूर्णपणे फॉरेस्ट अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली बनवण्यात आलेले आहेत. त्यांचे अधिकारी या ठिकाणी वेळोवेळी उपस्थित राहतात, त्यांनी पाहिलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी कोणत्याही झाडांची कत्तल झालेली नाही. ज्या लोकांना वाटतंय की बाबा आमच्या 12 आदिवासी वाड्या आहेत त्यांना रस्ता नाही आहे, तर त्यांनी शासनाकडे योग्य ते कागदपत्र घेऊन पाठपुरावा करावा आणि योग्य ते दिशादर्शन मार्गदर्शन घेऊन त्यांनी त्यांच्या गावाचे रस्ते करून घ्यावेत. आम्हाला कोणत्याही कुणाची भावना दुखवण्याचा याचा उद्देश नाही आहे, परंतु कोणाला टार्गेट करून कुणाचं काम थांबवण्याचं, आडवं येण्याचं काम अशा हितचिंतकांनी करू नये.
वर्षानुवर्ष आम्ही तिथं 4 पिढ्यांपासून राहत आहे, परंतु इथं रस्ता नव्हता, लाईट नव्हती, पाणी नव्हतं. आम्ही प्रयत्न 15-20 वर्ष करीत आहोत, तरी पण इथं लाईटाचा पाण्याची सुविधा नव्हती. ती आम्ही उपलब्ध करून शासनाकडे भांडून किंवा आमच्या आमदार महेश बालदी साहेब किंवा सरपंच विद्यमान प्रवीणजी मोरे साहेब यांच्या प्रयत्नाला यश येऊन आम्ही त्यांच्या पाठीशी राहून आम्ही ही रोडची मंजुरी शासनाकडनं आणलेली आहे. तरी पण हे लोक, आदिवासी लोक फुकाट तिथं झाडं तोडली किंवा हे केलं, झाडांची कत्तल केली, खोट्या बातम्या पसरून इनस्कार रस्त्याचं काम, रोडचं काम थांबवायच्या ह्याच्यात आहेत. त्यांना विनंती करतो की अशी खोटी कामं करू नका. आणि होत असेल तुमच्या वाड्यांना आम्ही रस्ते तर आम्ही कधीही तुमच्या मागे हे केलं नाही. आम्ही जात असताना तुमच्या JCB लावून रस्ते बनवले, तरी पण आम्ही तुम्हाला कधी अडवलं का? हा, त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला सांगतो की आमच्या रस्त्याला तुम्ही खोट्या बातम्या देऊन इनस्कार शासनाचा हे करून शासनाचा वेटेज धरून तुम्ही ह्या खोट्या बातम्या करायच्या थांबून घ्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठामार्फत 12वी नंतर पदवी अभ्यासक्रमासाठी प्रथम वर्षासाठी प्रवेश घेणाऱ्या महाविद्यालयातील विद्यार्थी व त्यांच्या पालकांसाठी शिक्षण व्यवस्थेमधील संभ्रम दूर करण्याच्या उद्देशाने एक दिवसीय स्कूल कंटेंट कार्यशाळेचं आयोजन कॉन्फरन्स हॉल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ येथे करण्यात आलं होतं. या कार्यशाळेस परिसरातील एकूण 200 पेक्षा अधिक विद्यार्थी व त्यांच्या पालकांनी सहभाग नोंदवला. सदरील कार्यशाळा 2 सत्रात आयोजित करण्यात आली असून पहिल्या सत्रात राज्यात राबवण्यात येणाऱ्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मधील शैक्षणिक बदलांबाबत जागृती, बँकेच्या शैक्षणिक कर्ज योजना, विद्यार्थ्यांकरिता उपलब्ध शिष्यवृत्ती योजना, विद्यापीठात उपलब्ध शैक्षणिक सोयी सुविधा, विद्यापीठांमार्फत राबवण्यात येणारे विविध उपक्रम, रोजगार, इंटर्नशिपकरिता विद्यापीठामार्फत सहाय्य इत्यादींबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तर दुसऱ्या सत्रात विद्यापीठातील विविध विभागांना भेटी देखील आयोजित करण्यात आल्या होत्या. मुंबईतील श्री विघ्नहर्ता प्रतिष्ठान सांस्कृतिक केंद्र या संस्थेच्या 40व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून समाजातील विविध स्तरावरील मान्यवर संस्था यांचा पुरस्कार सोहळा अण्णाभाऊ साठे नाट्यगृह भायखळा येथे दिनांक 31 मार्च 2024 रोजी अनेक सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. संस्थेच्या 40व्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यास अनेक क्षेत्रातील दिग्गज मान्यवर उपस्थित होते. जल फाउंडेशन कोकण विभाग रजिस्टर या संस्थेचा गेल्या 6 वर्षामधील पाणी या ज्वलंत विषयावरील केलेल्या समाजकार्याचा आलेख पाहून श्री विघ्नहर्ता प्रतिष्ठान मुंबई रजिस्टर सांस्कृतिक केंद्र संस्थेतर्फे सन 2024चा समाज गौरव पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलं. सदर कार्यक्रमाला नाट्य सिने अभिनेते मिलिंद गवळी, ज्येष्ठ नाट्य सिने अभिनेते विजय गोखले, नृत्य दिग्दर्शक सुभाष नकाशे, लेखक दिग्दर्शक अभिनेता रमाकांत जाधव, चित्रपट निर्माते आणि अभिनेते अशोक सवने, लेखक दिग्दर्शक अरुण मेहता, लोकशाहीर सुखदेव कांबळे आणि इतर विविध क्षेत्रातील पुरस्कार विजेते मान्यवर देखील उपस्थित होते. पुरस्कार वितरणावेळी जल फाउंडेशनचे सल्लागार वसंत मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
गणेशोत्सवासह शिमगोत्सव हा कोकणी चाकरमान्यांचा अत्यंत आत्मीयतेचा सण. या सणासाठी ठाणे मुंबईतील अनेक चाकरमानी आवर्जून आपल्या गावी जात असतात. मात्र ज्यांना काही कारणांनी गावी जाणे शक्य होत नाही यांसाठी संघर्ष या सेवाभावी संस्थेच्या वतीने कळवा येथे शिमगोत्सवासह भव्य अशा पालखी नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. रविवार दिनांक 7 एप्रिल 2007 रोजी दुपारी 4 वाजता कळवा येथील भूमिपुत्र मैदान खारलँड कळवा येथे हा कोकणचा शिमगोत्सव पारंपरिक प्रकारे साजरा करण्यात येणार आहे. या प्रसंगी रत्नागिरीतील उक्षी या गावची जागृत ग्रामदेवता देवी वाघजाई मातेची पालखी देवीचा कौल घेऊन आणण्यात येणार आहे. या पालखी उत्सवानिमित्त पालखी नृत्य स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलं असून रत्नागिरी व रायगड या जिल्ह्यांमधील अनेक नामवंत पालखी नृत्य संघ सहभागी होणार आहेत. या निमित्ताने कोकणातील पालखी उत्सव आणि देखाव्यांसह पारंपरिक पालखी नृत्य हे मुंबई ठाणेकरांना अनुभवता येणार आहे. या स्पर्धेतील प्रथम विजेत्यास 2,01,000 रुपये व आकर्षक चषक, द्वितीय विजेत्यास 1,51,000 रुपये व आकर्षक चषक, तृतीय विजेत्यास 1,01,000 रुपये व आकर्षक चषक अशा स्वरूपाची भव्य दिव्य बक्षिसे देण्यात येणार आहेत. तर सर्व सहभागी संघांना प्रत्येकी 25,000चे उत्तेजनार्थ पारितोषिक व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी अरविंद मोरे, संपर्क क्रमांक 9819095047, अरुण नागवेकर, संपर्क क्रमांक 9405080085, प्रमोद चोचे, संपर्क क्रमांक 9152091780, 9820769959 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आले. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.